बडनेरा शहरातील एका गंभीर समस्येवर जाणून घेऊया, ज्यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहेत. समता चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ गेल्या अनेक वर्षांपासून पावसाचे पाणी साचत आहेत, ज्यामुळे स्मारकाची अवहेलना होत असल्याचा आरोप आंबेडकरी जनतेकडून केला जात आहे.
बडनेरा शहरातील समता चौक, जो शहराच्या अगदी मध्यभागी आहे, तेथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचत आहे. हे पाणी अनेक वर्षांपासून साचत असून ये-जा करणाऱ्या वाहनांमुळे या घाण पाण्याचे शिंतोडे थेट स्मारकाच्या चबुतऱ्यावर उडतात. यामुळे महामानवाच्या स्मारकाची अवहेलना होत असल्याची भावना आंबेडकरी समाजात तीव्रतेने व्यक्त होत आहे. नागरिकांनी याबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महानगरपालिका प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी केल्या आहेत, मात्र अद्यापही यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. याउलट दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारासमोर आणि रोजगार हमी योजनेच्या उपविभागीय अभियंता कार्यालयाजवळ पाणी साचल्याची कोणतीही तक्रार नसताना येथे तात्काळ डांबरीकरण करण्यात आले आहे. यामुळे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापेक्षा उपविभागीय अभियंता कार्यालय श्रेष्ठ आहे का, असा सवाल आता उपस्थित होत आहे. समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये, सचिव सिद्धार्थ बनसोड, कोषाध्यक्ष मधुकर साखरे, अशोक नंदागवळी, मच्छिंद्र भटकर यांनी प्रशासनाने आंदोलनाची भूमिका घेण्याआधीच या समस्येवर उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. आता प्रशासन या साचलेल्या पाण्याची विल्हेवाट कशी आणि कधी लावते की आंबेडकरी जनतेला आंदोलनासाठी भाग पाडते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
तर ही होती बडनेरा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ पाणी साचण्याच्या समस्येबद्दलची सविस्तर माहिती. प्रशासन या गंभीर समस्येकडे कधी लक्ष देते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा सिटी न्यूज.